जय शिवराय. प्रथम त्या हरामखोर दलाल नालायकांचा जाहीर निषेध की जे लोक मनोजदादा जरांगे पाटील हे महायुतीची स्क्रिप्ट बोलायलेत असं म्हणायले त्यांचा. अरे नालायक हो, तुम्ही थोडं सुधरा, थोडा बुद्धीचा भाग वापरा. जो माणूस स्वतःचं घरदार सोडून फक्त समाजाच्या गोरगरीब लेकरासाठी धडपड करतोय त्या माणसाला तुम्ही असं काय पण बोलताय. नालायक माणसं आहे हो तुम्ही. अगोदर जरांगे पाटील शरद पवारचा माणूस म्हणले, काही काळानं एकनाथ शिंदेचा माणूस म्हणले, काही काळानं फडणवीसचा माणूस म्हणले आणि आता तर तुम्ही महायुतीची स्क्रिप्ट बोलायलेत असं म्हणायला लागलात. फक्त मनोजदादा जरांगे पाटील हे खरं बोलतात आणि त्यांनी त्या दिवशी खरंच बोललो 2 दिवसापूर्वी की 23 मार्च 1994चा GR हा ज्या मुख्यमंत्र्याच्या काळात काढला तो म्हणजे शरद पवारच्या आणि त्यांना जे मराठ्यांचं गोरगरिबांचं 16% आरक्षण, फुगीर आरक्षण ओबीसीला दिलं म्हणून मराठा समाजाचं वाटोळं झालं. याच्यात काही मनोजदादा चुकीचं बोलले नाही ना खोटं बोलले नाही. हे संबंध महाराष्ट्राला माहिती, देशाला माहिती, प्रत्येकाला माहिती आहे. पण खरं बोललं की तुमच्या बुडाला अशी आग लागते आणि तुम्ही मनोजदादा हे महायुतीचे स्क्रिप्ट बोललेत असं म्हणायला लागलात. नालायक हो, जरा सुधरा. मग त्याच्यात पक्षाचे काही समर्थक असतील, दलाल असतील आणि आपले देखील समाजाचे असतील. अरे हा माणूस फक्त गोरगरीब जनतेचा, समाजाच्या लेकरायचा होऊ शकतो. मग तो मराठ्याचा असेल किंवा मग बंजारा असेल, धनगर असेल, यांना पण त्या माणसानं पाठिंबा दिलेला आहे. म्हणजे हा माणूस फक्त गोरगरीब ज्यांच्या पोटात आग आहे आणि ज्यांना आक्रोश आहे की शिक्षण भेटलं नाही, नोकऱ्या भेटल्या नाही म्हणून हा माणूस झटतोय आणि तुम्ही असं काही पण बोंबलत सुटलाय. जरा सुधरा नालायक हो.